तुम्ही जर सतत Night Shift करत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण काय तुमच्या जीवाला धोका आहे आणि तो वेळेवर तुम्ही जाणणं गरजेचं आहे. कारण काय कसं असतं, आपलं शरीर हे सूर्याशी कनेक्टेड असतं, म्हणजे आपलं एक बायोलॉजिकल क्लॉक असतं. जसा सूर्य मावळतो तसं आपल्या शरीरातला जाठराग्नी सुद्धा मंद होत असतो. जसा सूर्य उगवतो त्याप्रमाणे जाठराग्नी सुद्धा काम करायला परत लागत असतो. जर तेव्हा तुम्ही सारखे Night Shift करता तर तुम्ही रात्री जागरण करता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये वातप्रकोप होत असतो आणि पूर्ण शरीराला रुक्षता यायला लागलेली असते. आणि अशा वेळेस आपलं पोट रिकाम असतं, कारण का रात्री आपण खूप काही जास्त खात नाही, जेवल्यानंतर आपण फक्त जागरण करतो, काम करत राहतो आणि मग तेव्हा ॲसिडिटी व्हायला लागते, वाताबरोबरच पित्ताची सुद्धा दृष्टी व्हायला लागते आणि मग आपल्याला त्रास होतो. आणि ह्या काळामध्ये नॉर्मली ॲड्रिनालिन आणि कॉर्टिसॉल हे हॉर्मोन सिक्रीट होतात, कारण काय रात्री जागरण आहे तेव्हा आपल्याला खरी एनर्जीची जास्त गरज नसते, पण शरीराला कळतंय की काम चालू आहे तर आता एनर्जी परत आपल्याला कन्झ्युम करणं गरजेचं आहे. म्हणून एनर्जी सिक्रीट करणारे हॉर्मोन्स आपल्या शरीरात सिक्रीट व्हायला लागतात आणि तेव्हा आपल्याला शुगर क्रेव्हिंग सुद्धा व्हायला लागतात, म्हणजे काहीतरी गोड खाण्याची इच्छा व्हायला लागते. आणि मग असा जो सततचा स्ट्रेस आपल्या शरीराला सहन होत नाही आणि सर्वात जास्त व्याधी हे तुम्हाला होऊ शकतात. म्हणून ह्याची वेळेवर काळजी घ्या. शिफ्ट्स असतील तर त्या कशा कमी करता येईल ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ॲसिडिटी, वात असे प्रकार जर तुम्हाला होत असतील तर ते वेळेवर तुम्ही थांबवणं गरजेचं आहे.